Hi, hitanshiworld खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही म्हणाल ताईंनी त्या दिवशी ब्लॉग टाकला, आता कंटिन्यू का बरं नाही करत आहे? तर 2 दिवस झाले सारखी hitanshi खूप जास्त आजारी पडत आहे. hitanshiचं होत नाही तर आता तिचे पण पप्पा जास्त आजारी आहे. 104 103वर असा ताप आहे कंटिन्यू. हॉस्पिटलला जाऊन आले दोनदा, पण तरी पण ताप उतरत नाही. बघू आता टेस्ट सांगितल्या, उद्याचा दिवस गेला की डेंग्यू आणि viral infectionची. व्हायरल तर आहेच, कारण पुष्कळ इकडे जर नागपूर एरियात जर बघितलं तर जास्त करून हॉस्पिटल गर्दी जास्त आहे छोट्या मुलांची आणि मोठ्यांची पण. तर ते होते ना, कारण दोघं पण आजारी असल्यामुळे माझी खूप धावपळ होत आहे आणि दोघं असल्यामुळे काय म्हणतात घरात म्हणजे असं काम करण्याची इच्छा नाही. आणि मला पण आता थोडंसं हलकंसं बरं नाही वाटत आहे, त्यामुळे म्हटलं सध्या आता बघू hitanshiचा पोळा, आमचा पोळा सण हा यावर्षी असाच गेला आहे हॉस्पिटलच्या चक्करा करण्यात. आणि आज आहे ताना पोळा. hitanshiची खूप इच्छा आहे की ताना पोळ्यात, पण वातावरण खूप बेकार आहे, कारण पावसाचं वातावरण आहे, ढगाळ आणि हवा, त्यामुळे तिला ताप आहे 100च्या वर आत्ता सध्या. त्यामुळे तिला कसं तरी म्हणून <laughs> पाठवलं नाही. नंदी घेतला यावर्षी, खूप सुंदर नंदी आहे आणि इतकं सुंदर. आम्ही मगाशी हॉस्पिटलला गेलो ना, तर इतकं छान कलेक्शन होतं तिथे नंदी बैलाचं. मला असं वाटलं किती महाग विकतात, पण जेव्हा त्यांच्याशी संवाद साधला गर्दी नसल्यामुळे, तर ते म्हटले की बेटा याला 3000 नुसता खर्च आला आहे, सगळं मटेरियल पेंटिंग सगळं पकडून, मेहनत तर दूर आहे. आणि जर मेहनत घेऊन जर विकला आम्ही तर ते 5-6 हजाराला छान होतात मोठे नंदी, 5-6 हजाराला विकणार, पण लोकं घेत नाही, त्याच्यातही खूप भावबाजी करतात. म्हटलं काकाजी मग काय परवडत आहे तुम्हाला? पण बेटा म्हटलं आता हे मटेरियल एवढं सगळं म्हणजे वर्षभर साठवून तर नाही म्हणजे जास्त ठेवू शकत ना. तर त्यांनी ते इतकं सुंदर सुंदर नंदी 3000 2500 असे दिले आणि इतके खरंच खूप सुंदर होते. तर असं होते. चला तुमच्याकडे खूप छान गेला असेल पोळा. यावर्षी आमचा पोळा खूप आठवणीत राहणार, कारण घरात काहीच करण्याची इच्छा होत नाही आणि काही केलं पण नाही आम्ही.
फुलं देऊ नाही म्हातारी. ठीक आहे.
बरं वाटतंय आता? बरं वाटतं? तर hitanshiला 2 दिवस झाले सारखं बरं नाही वाटत आहे नाही तू, खूप ताप आहे. आणि आता यांना पण ताप आला, थंडी वाजून. तसं होतं आहे. 2 दिवस झाले ब्लॉग शूट केला नाही आहे, थोडेफार क्लिप्स आहेत ते ॲड करेल. आणि ताना पोळ्या पण पोळ्या झाल्यासारखं काही वाटून नाही राहिलं आहे, कारण hitanshiला 103 104 इतकं फेवर आहे. तर तेच थोडं चिडचिड तिची, थोडं वातावरण आहे ना, आता पण भरपूर ताप आहे.
<laughs> चल खाऊ. आहे तुझे पप्पा तिकडे पण. तिकडे आहे.
हाय, तर सायंकाळचं रुटीन आहे. सगळ्यांना दोघांनाही औषध पाणी देऊन मी आले किचनमध्ये आणि तब्येती खराब असल्यामुळे जेवण करण्याची इच्छा नाही, पण तरी पण
हा, खोका लागला.
सगळं घरातलं आवरून घेतलं, जेवण केलं आणि हे नंदी बघितले होते आम्ही. याच्यामधून hitanshiसाठी एक नंदी आणलं आहे, पण तिला घेऊन जाणं शक्य नाही झालं आहे. खूप सुंदर असं होतं आहे. मला पण बरं नाही आहे. व्लॉग लवकरच कळेल काय झालं मला पण. तर चला, व्लॉगला थोडं हलकं फुलकं व्लॉग आहे, कमेंट करून नक्की सांगा. काळजी घ्या, बाय.